नमस्कार, आपण पाहत आहात सिटीझन न्यूज नेटवर्क. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
भारतीय जनता पार्टीच्या लातूर शहर जिल्हाध्यक्षपदी अजित पाटील कव्हेकर यांची निवड जाहीर. भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष म्हणून जबाबदारी सांभाळलेले अजित पाटील कव्हेकर यांच्या कार्याची आणि नेतृत्वगुणाची दखल घेऊन पक्षश्रेष्ठींनी अजित पाटील कव्हेकर यांची लातूर शहर जिल्हाध्यक्षपदी निवड केली आहे. या निवडीबद्दल भाजपा पदाधिकारी, कार्यकर्त्यांकडून जल्लोष साजरा करण्यात आला. तसेच लातूर शहरात रॅली काढून विविध चौकांमध्ये फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली. या रॅलीदरम्यान नूतन जिल्हाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर यांनी लातूर शहरातील विविध महापुरुषांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून लातूरचे ग्रामदैवत असलेल्या श्री सिद्धेश्वरासह सुरत शहावली दर्ग्याचे दर्शन घेत आशीर्वाद घेऊन आपल्या नव्या पर्वाची सुरुवात केली आहे. सिटीझन न्यूज नेटवर्कसाठी मुख्य संपादक मासूम खान यांचा लातूर जिल्ह्यातून विशेष रिपोर्ट.
भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम. भारतीय जनता पार्टीचा अजित भैया तुम आगे बढ़ो, अजित भैया तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा अजित भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अजित भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
लातूर भाजपाचं शहराध्यक्ष पद आपल्याकडे आलेलं आहे, काय सांगाल, काय आपली प्रतिक्रिया?
एक सर्वप्रथम मी पक्षाच्या सर्व ज्येष्ठ नेत्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी माझ्यासारख्या अ, सामान्य कार्यकर्त्याला त्या ठिकाणी जिल्हाध्यक्षपदी काम करण्याची संधी दिली. अ, त्याचसोबत मी आपल्या जिल्ह्यातले सर्व सन्मान्य आमदार आदरणीय संभाजी भैया, आदरणीय रमेश अप्पा कराड साहेब, आदरणीय अभिमन्यूजी पवार साहेब आणि सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्यांनी अ, ही संधी दिली.
आगामी आपली काय तयारी असणार निवडणुकीच्या हिशोबाने?
नाही, आता जे मोदीजींनी सर्व भारतीय जनता पार्टीच्याच नव्हे तर देशातल्या प्रत्येक अ, जनतेला जे आव्हान केलेलं आहे की आपल्याला दोन हजार सत्तेचाळीस मध्ये विकसित भारत बनवायचा आहे, त्याच्यासाठी भारतीय जनता पक्षाने काम करावं आणि सर्व जनतेने सुद्धा काम करावं आणि त्या दृष्टिकोनातून त्याच्यामध्ये सहभाग लातूर शहराचा कसा राहील, लातूर शहर जिल्ह्याचा कसा राहील, तो आपण प्रवास साधण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी लातूर शहर जिल्ह्याच्या वतीने करणार आहोत.